बैठकांना बोलवण्याचे बंद केल्यानंतर दादांनी खंत व्यक्त केली होती. ते म्हणतात, ज्या शिवसेनेसाठी मी उभ्या आडव्या महाराष्ट्रात प्रचारसभा घेतल्यात, उन्हातान्हाची पर्वा न करता शिवसेना नेत्यांचा प्रचार केला, त्यांच्याच राज्यात मला अशी वागणूक मिळत आहे, यांचं वाईट वाटते. दादांना हे अनुभव तेव्हा राज्यात युतीचे सरकार होते तेव्हा आले होते. यश मिळाल्यानंतर एखाद्या व्यक्तीने जवळच्या माणसांना विचारावं, तसेच माझ्या बाबतीत शिवसेनेचे मंत्री वागत होते, असे दादांनी म्हटले. त्याचवेळी दादांनी हेही नमूद केले की शिवसेनेची सत्ता आली ती बाळासाहेबांमुळेच. मंत्रिमंडळाचा गैरसमज आहे की त्यांच्यामुळे सेनेला सत्ता मिळाली. एकूणच दादांची मैत्री बाळासाहेबांशी होती. ते बाळासाहेबांखातीरच शिवसेनेत काम करत असत. बाळासाहेबांसोबतचीच मैत्री अखेरपर्यंत दादा कोंडके यांनी टिकवून ठेवली. असा हा प्रसंग होता जेव्हा दादा कोंडके युती सरकारच्या काळात नाराज झालेले होते.